मंडळी, नाशिक आणि रायगडच्या पालकमंत्रीपदाचा तिढा अजूनही सुटलेला नाही. अशातच आता शिंदेंच्या आमदारांशिवायच रायगड जिल्हा वार्षिक नियोजनाची बैठक पार पडली. हे फक्त निमित्त होतं, मात्र यावरूनच आता एकनाथ शिंदेंची शिवसेना आणि भाजपमध्ये अंतर्गत चुरस सुरू झाली आहे. आता ही चुरस काही फक्त रायगड नाशिक पुरती मर्यादित नाही, तर संपूर्ण महाराष्ट्रातच आता शिंदेंची शिवसेना आणि भाजपमध्ये वेगवेगळ्या सत्ता कारणांवरून कलगीतुरे रंगताना दिसून येत आहेत. यामागचं एकमेव मोठं कारण म्हणजे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या आगामी निवडणुका. पण या निवडणुकांसाठी भाजप आणि शिवसेनेत चाललेला संघर्ष योग्य आहे का? भाजप शिंदेंना साईड कॉर्नर करतंय का? शिंदेंचं नाराजी नाट्य कशासाठी? या कुरघोडीत कोण मैदान मारणार? हे सगळं अंतर्गत राजकारण सांगणारा हा सविस्तर रिपोर्ट. नमस्कार, मी स्वप्नील आणि आपण पाहतात त्याचं काय महाराष्ट्र. तर मंडळी, आगामी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर महायुती आतापासूनच कामाला लागली आहे. निवडणूक लागेल त्यावेळी लागेल, पण कार्यकर्त्यांना प्रवाहात ठेवण्याचं काम महायुतीतील सगळेच पक्ष करत आहेत. यात भाजप इतर पक्षांपेक्षा दोन पावलं पुढं आहे. अशातूनच भाजप आणि शिंदे यांच्या शिवसेनेनं सदस्य नोंदणीचं काम हाती घेतलं आणि यातूनच त्यांच्यातील चुरस वाढताना दिसून येत आहे. विधानसभेनंतर भाजपचा कॉन्फिडन्स चांगलाच वाढला आहे. त्यामुळं महाराष्ट्रातील स्थानिक गणितं बघता भाजप स्वबळाचा नारा देण्याच्या मार्गावर आहे. खरं तर त्याच मार्गावरती ही पूर्वतयारी म्हणता येईल. या सगळ्यात मात्र भाजपकडून शिंदेंची शिवसेना कॉर्नर होत आहे का किंवा मुद्दाम तिला कॉर्नर केलं जात आहे का, असा प्रश्न पडतो. कारण तशा घडामोडी सध्या महाराष्ट्राच्या राजकारणात घडत आहेत. गृहमंत्री, पालकमंत्री पदांमध्ये डावलण्यात आल्यानंतर शिंदे यांना आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरण समितीतून वगळण्यात आलं होतं. तो शिंदेंसाठी मोठा धक्का मानला जात होता. दरम्यान मुख्यमंत्री, गृहमंत्री पद न मिळाल्यामुळं एकनाथ शिंदे नाराज होते. तसंच शिंदे सेनेच्या दोन मंत्र्यांना पालकमंत्री पदही मिळू शकलेलं नाही. त्यातच पालकमंत्री पदामध्ये रायगडावरून महायुतीमध्ये वाद उठला होता. तो कायम असताना खुद्द शिंदे यांनाच आपत्ती व्यवस्थापन समितीतून वगळण्यात आले. तसंच 2 दिवसांपूर्वी उदय सामंत यांच्या उद्योग मंत्रालयातही परस्पर निर्णय झाले होते, त्यामुळं सामंतही नाराज होते. असं एकामागून एक धक्का शिंदे गटाला बसत असताना एकनाथ शिंदे यांच्यासाठी पुन्हा एकदा सरकारनं नियमात बदल केल्याचं दिसून आलं. त्यानुसार शिंदेंची पुन्हा आपत्ती व्यवस्थापन समितीमध्ये एंट्री होणार आहे हे निश्चित आहे. आपत्ती व्यवस्थापन समितीत एकनाथ शिंदे यांचा समावेश न झाल्यामुळं मोठ्या प्रमाणात वादंग उठलं होतं. एकनाथ शिंदे यांना डावलण्यात आल्याची भावना शिंदे गटात तयार झाली होती. त्यामुळं राज्यात मोठ्या प्रमाणात राजकीय चर्चांना उधाण आलं होतं. या सगळ्या गोष्टींचा कुठेतरी बाऊ होऊ शकतो हे ओळखून सरकारनं आपली चूक सुधारली आणि राज्याच्या कॅबिनेटनं आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरण समितीच्या नियमांमध्ये बदल करण्याचा निर्णय घेतला. त्यामुळं राज्याच्या आपत्ती व्यवस्थापन समितीमध्ये उपाध्यक्ष म्हणून एकनाथ शिंदे यांचा समावेश होण्याचा मार्ग मोकळा झाला आहे. असं सगळं असलं तरी शिवसेना आणि भाजपमध्ये अंतर्गत पातळीवर सुरू असणाऱ्या कुरघोडी काही संपत नाहीत. या मागच्या कारणांचा विचार केला तर आपल्याला अनेक गोष्टी लक्षात येतात. पहिली गोष्ट म्हणजे एकनाथ शिंदे जेव्हा महायुतीत सामील झाले तेव्हा त्यांचे राजकीय गणितं खूप वेगळे होते. त्यावेळी भाजप त्यांना सपोर्टिव्ह फॉर्ममध्ये होती. मात्र विधानसभेच्या निकालानंतर सगळं चित्रच पलटून गेलं. भाजप सत्तेत आली आणि एकनाथ शिंदेची शिवसेना कुठेतरी दुसऱ्या क्रमांकावर आली, जे की त्यांना एक्सपेक्ट नव्हतं.
सत्तेत दुय्यम स्थान आलं की कुठेतरी गोष्टी बदलतात आणि माघार घ्यावी लागते, त्यामुळं बऱ्याच मर्यादा येतात. महायुती म्हणून विचार केला तर भाजपला अजित पवारांच्या पक्षाचं जितकं टेन्शन नाही तितकं त्यांना एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेचं आहे. कारण मधल्या 2.5 वर्षांचा तेवढा गॅप असला तरी बाकीचे राजकीय वर्ष भाजप आणि शिवसेनेत युती होती. ते सत्तेत सोबत होते तर विरोधी बाकावरही सोबत होते. शिवसेनेत झालेली दुफळी भाजपला पुढच्या काळासाठी सांभाळून ठेवणं गरजेचं होतं. त्यामुळंच भाजपनं सुरुवातीला सगळं शिंदेंच्या कलानं घेतलं. लोकसभेत सुद्धा जागा वाटपावरून झालेला गोंधळ आणि त्यामुळं भाजपला लोकसभेत बसलेला फटका त्यांच्या तडजोडीचं प्रतीक होतं. मात्र त्या तडजोडीमुळं आज महाराष्ट्रात भाजपचं वर्चस्व आहे. त्यांना हे वर्चस्व टिकवून ठेवण्यासाठी स्थानिक स्वराज्य संस्थांवर सुद्धा नियंत्रण हवं आहे. त्यात बहुतांश स्थानिक स्वराज्य संस्थांवर शिवसेनेचाच भगवा आहे. अशातच तिथे एकनाथ शिंदेंचा जास्त जागांसाठी दावा असणार आहे. तिथे भाजपला अडचण होऊ शकते. त्यामुळं आतापासून भाजप शिंदेंची bargening पॉवर कशी कमी करता येईल याचा डाव आखण्यात व्यस्त आहे. त्यामुळं राज्यात शिंदे गटाच्या बाबतीत सुरू असलेल्या गोष्टी घडत असल्याचं बोललं जात आहे. एकंदरीतच हे सगळं सुरू आहे ते स्थानिक स्वराज्य संस्थांवर आपली ताकद निर्माण करण्यासाठी, कारण प्रत्येक पक्षाला स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये वर्चस्व हवं असतं. त्यासाठी ते आपापल्या पद्धतीनं प्रयत्न करत आहेत. मात्र कितीही काही झालं तरी भाजप आणि शिंदे गट एकमेकांपासून विलग होतील अशी स्थिती महाराष्ट्रात सध्या तरी नाही आहे. कितीही एकमेकांवर अंतर्गत कुरघोडी केल्या तरी राज्य पातळीवर शिंदे गट भाजपचा पाठिंबा काढून वेगळा संसार थाटेल किंवा दोन्ही शिवसेनेचे गट एकत्र होतील आणि शिंदे उद्धव ठाकरेंच्या नेतृत्वात काम करतील अशी स्थिती तर मुळातच नाही. त्यामुळं येत्या काळात होणारं अंतर्गत राजकारण हे एकमेकांपासून विलग होऊनच राजकारण करण्याचं नाही, तर एकमेकांमध्येच आपलं वर्चस्व टिकून ठेवायचं आहे. हे एकूणच आजच्या राजकीय परिस्थितीवरून लक्षात येतं. तुम्हाला या बाबतीत काय वाटतं हे आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून कळवायला विसरू नका. बाकी राजकारणाच्या आखाड्यात आपली नजर कायम असणारच आहे, तेव्हा कुठेही जाऊ नका, पाहत राहा, सबस्क्राईब करा.